हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळचे 6 वाजले आहेत. आज श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आहे, तर मी मंदिरातच निघाल्या. आणि सकाळ सकाळी मंदिरात गेलं ना प्रसन्न पण वाटतं आणि नंतर आपली घरातली कामं वगैरे पण होतात पटपट. चला तर आपण जाऊया मंदिरामध्ये. माझी मैत्रीण मराठी ताई आहेत ना, त्या पण सोबत येत आहेत आणि आम्ही दोघी मिळून चाललो आहे. आणि आज रक्षाबंधन पण आहे, तर आज छान छान दिवस आहे. चला तर जाऊया आपण. आणि चला आता मंदिरामध्ये जाऊया. मराठी ताई वगैरे आल्या होत्या आणि अर्णव कुणाल अजून झोपले होते आणि त्या ताईंची मुलं पण अजून झोपली होती. सकाळ सकाळी मुलं वगैरे झोपतात, त्यामुळे आपल्याला आरामात पूजा वगैरे करायला जाता येतं. आणि आता इथं मंदिरामध्ये आलो होतो, शंकराची वगैरे पूजा केली. त्याच्यानंतर तिथं पूजा झाल्यानंतर इथं नंदीची वगैरे पण पूजा करून घेतो. आणि सकाळ सकाळी ना मंदिरामध्ये गर्दी पण खूप असते, भरपूर लेडीज सकाळ सकाळीच येऊन पूजा वगैरे करून जातात. आणि आता ना पूजा वगैरे करून झाली, चला म्हटलं घरी जाऊया. आणि घरी कसं मुलं वगैरे उठतील, फौजी वगैरे सकाळ सकाळी पीटीला वगैरे जातात. चला आता आम्ही घरी जातो आणि घरी गेल्यानंतर मग बोलतो. आणि चला आता पूजा वगैरे करून आली आणि आज ना घरातली पूजा करायची राहिल्या, आता जाऊन घरामध्ये पूजा करतो, कारण सकाळ सकाळी खूप गडबड झाली. चला म्हटलं आल्यानंतर घरामध्ये पूजा करायची, छान वाटतं सकाळ सकाळी पूजा करून आलं ना एकदम प्रसन्न वाटतंय. चला तर. आणि आता घरी आलो, घरातली पूजा वगैरे झाली होती, तर मुलं वगैरे उठली, आंघोळा वगैरे झाल्या आणि आता नाश्ता वगैरे बनवायचं चालू आहे. आज नाश्त्याला डोसा वगैरे बनवीन आणि मी माझ्यासाठी पण फ्रूट वगैरे खाईन, कारण ना सकाळ सकाळी दुसरं काही खायचं तर फ्रूट वगैरेच खाईन म्हटलं. थोडासा चहा घेतला होता आल्या आल्या, त्याच्यानंतर घरातली पूजा वगैरे सगळं आवरलं होतं. चला तर आता मुलांना वगैरे नाश्ता देते, फौजींना वगैरे सर्वांना नाश्ता देते. आणि आता ना नाश्ता वगैरे झाला, माझा तर उपवास आहे, मुलांना डोसे वगैरे बनवून दिले, फौजींचा पण नाश्ता झाला आहे. आणि पाणी आलं होतं, ॲक्वाला पाणी पण लावलं. आता किचन क्लीन करायचं आहे. आणि सकाळ झाली ना कामाची सुरुवात सुरू होते. अर्णव आताच म्हणतो की मम्मा रात्री झोपलीस की फक्त आराम करते, नाहीतर उठली की लगेच कामाला सुरुवात. म्हटलं काय करणार, कामं तर असतात, कामं करावीच लागतील. आणि क्लिनिंग म्हणा, मुलांना वेळेवर नाश्ता जेवण देणं पण गरजेचं आहे.
तर चला आता सगळं नाश्ता वगैरे दिला त्यांना, दूध वगैरे पण दिलं. फौजी गेले ड्युटीला. आता मला किचन क्लीन करायचं आहे. बेडरूम वगैरे आवरून आलो आहे. आता बेडरूम वगैरे क्लीन केलं आणि कृणालला उठल्यापासून म्हणतो मला ती म्हणजे आमच्या मराठीत आहेत ना त्यांची मुलगी कधी राखी बांधायला येणार, कधी येणार. मी म्हटलं दुपारनंतर मुहूर्त आहे असं मला म्हटले होते गावाकडले, तर दुपारनंतर म्हटलं येईल ती, तोपर्यंत तू थोडा वेळ खेळ, अभ्यास कर, TV बघ. आणि मुलांना काहीतरी त्योहार असला ना तर खूप उत्सुकता असते. आणि त्याला जी राखी घेतली ना ती त्याच्या आवडीची घेतली, लाईटची वगैरे आहे, त्यामुळे त्याला खूप एक्साइटिंग लागली कधी माझी राखी बांधणार मला. तर मुलांचं असं, लहान मुलांचं असंच असतं. आणि जम्मूमध्ये गरमी खूपच आहे. आता 2-3 दिवस झालं पाऊस काय एवढा पडला नाही, त्यामुळं ना आता सकाळ सकाळीच बघा 9 वाजलेत. आता ऊन एवढं कडक पडलंय ना, खूपच कडक, खाली उन्हामध्ये जायची इच्छासुद्धा होत नाही. चला आणि किचन बघा माझा आज पूर्ण किचनवर पसारा आहे, खूप असा पसारा. चला आता जास्त वेळ न घेता लागते पटपट कामाला. दुपारनंतर त्या मुली वगैरे येतील ना तोपर्यंत मी माझं सगळं आवरतो, म्हणजे जेणेकरून मी त्यांच्याजवळ थोडा वेळ बसीन. आणि चला तर आणि दुपारी आज स्वयंपाक विशेष काहीतरी बनवायचं म्हटलं, पण माझा पण सोमवार आहे, त्यामुळे फौजी म्हटले संध्याकाळीच काहीतरी बनव स्पेशल. तर बघूया आता काय बनवायचं स्पेशल. इथं काय एवढं भाज्या वगैरे पण मिळत नाही सगळ्या, म्हणतो ते मी कुर्मापुरी वगैरे करायची, पण कुर्म्यासाठी ना तो फुलकोबी असतो तो नाही मिळाला मला, वाटाणे वगैरे आहेत. तर बघते आता आज मिळतोय की काय, कारण काल संडे होता ना तर काल भाज्या आल्या नव्हत्या. आज आता जाऊन बघते एकदा भाज्या आल्या असल्या तर मग संध्याकाळी छान कुर्मापुरी वगैरे बनवेन. चला तर आता पटपट आवर. आणि त्याच्यानंतर आता म्हटलं चला भांडे वगैरे सगळे क्लीन करून घेऊया. आणि सकाळचं मेन काम ना भांड्याचंच असतं, बाकी कपडे वगैरे तर आरामात मी धुवू शकतो, पण भांडी वगैरे ना खूपच पसारा वाटतो. त्यात आणि वरल्या टाकीला ना खूप कमी प्रमाणात पाणी येतं, मग कधी कधी पाणी पण संपतं, त्यामुळं भांडी घासायचं खूपच अवघड होतं आहे. चला आता पहिलं ना सगळं किचन वगैरे क्लीन करून घेतो, भांडी वगैरे सगळे क्लीन करून घेतो, कपडे वगैरे पण भिजत घातले आहेत. आणि चला तर घरातलं ना थोडंफार आवरलं आहे. आणि आमच्या ना युनिटमधून मेसेज आला होता की रक्षाबंधन सेलिब्रेशन आहे युनिटमध्ये. युनिटमध्ये म्हणजे आमच्या युनिटचं पार्क आहे ना तिथंच आहे सेलिब्रेशन, तर त्यासाठी बोलवलं. आता मी जास्त काय आवरत बसले नाही आणि जास्त काय आवरलं नाही. सकाळी घातला होता तोच ड्रेस घातला आहे, कारण घरात अजून भरपूर अशी कामं राहिल्यात. पटपट भांडी टोली साफ केल्यात, अजून जेवण वगैरे बनवायचं आहे, खिचडी बनवायची आहे. चला तर जाऊया आपण आणि बघूया कसं आहे सेलिब्रेशन. आणि जर पार्कमध्ये वगैरे असलं तर थोडाफार व्हिडिओ घेता येतो तिथं, तर मी व्हिडिओ घेईन, तुम्हाला दाखवीन आम्ही कशा प्रकारे सेलिब्रेशन केलं रक्षाबंधन. चला तर जाऊया पटपट.
आणि आता ना सेलिब्रेशनच्या इथं आम्ही पोचलो होतो, सर्वजण इथं आले होते. आणि चला आता सेलिब्रेशनची तयारी चालू होती. आणि इथं आमच्या युनिटचे म्हणजे जे फौजींचे मित्र वगैरे आहेत ना सर्व, तिथं सगळ्यांना एकमेकांना अशा राख्या वगैरे बांधायच्या होत्या आणि सर्वांच्या फॅमिलीज वगैरे इथं आल्या होत्या. तर मुलांचं कसं पार्क जवळच होतं, त्यामुळे मुलं छान खेळायचं चालू होतं, मस्त एन्जॉय चालू होता मुलांचा. आणि आता इथं आम्ही सर्व महिला मंडळ वगैरे आहे ना एका साईडला उभा होतो आणि ते सर्व सांगत होते कशा प्रकारे कार्यक्रम आहे, कसं काय. आणि तिथं टेबलवरती ना राख्या, मिठाई सगळं ठेवलं होतं. आपण तिथली राखी वगैरे घ्यायची आणि इथं भैया लोक आहेत ना, सर्व भैयांना वगैरे बांधू शकतो. चला तर मग करूया आता मस्त सेलिब्रेशन रक्षाबंधनचं. आणि आता सेलिब्रेशन वगैरे झालं तेव्हा मी व्हिडिओ काही घेतला नाही, कारण तिथं आमच्या मॅडम वगैरे होते, तर व्हिडिओ घेतला नाही. आणि आता इथं चहा वगैरे दिला होता. माझा उपवास होता, नाश्ता वगैरे पण होता, पण माझा उपवास असल्यामुळं मी फक्त चहा वगैरेच घेतला आहे. चला तर आता चहा वगैरे पिते आणि नंतर बोलते. आणि चला आता रक्षाबंधन सेलिब्रेशन वगैरे झालं. जास्त काही वेळ नव्हता, मला वाटतं अर्धा तासच होतं, पण छान वाटलं थोडंसं, म्हणजे नाही का गावाकडली आठवण येत होती सकाळपासून माझ्या भावांची. थोडं इथं मी गेले ना सेलिब्रेशनसाठी, थोडं मूड एकदम फ्रेश झाला, छान वाटलं. आणि सर्व मिळून मिसळून असलं ना तर कार्यक्रम म्हणजे कोणताही त्योहार असला ना तर तो खूपच छान वाटतं. तर छान वाटला. चला आता घरी जाऊया आपण.
ड्रेस वगैरे चेंज केला आणि आता इथं ना साबुदाण्याची खिचडी बनवायची होती, त्याचीच तयारी चालू होती. चला म्हटलं बटाटा बटाटा वगैरे चिरून घेऊया, म्हणजे कसं बटाटा वगैरे चिरून घेतला की मग खिचडी बनवायला काय वाटत नाही. आणि आता चला पटपट खिचडी वगैरे बनवून घेतो. मुलांना खिचडी दिली ना मुलं खूप खुश होतात. तोपर्यंत म्हटलं खिचडी बनवते, नंतर स्वयंपाक बघूया काय बनवायचं आहे. आणि मला पण थोडी भूक लागलीच होती.
जरा खाली जाऊ का मम्मा मी?
चला तर आता पटपट खिचडी बनवून घेते, नंतर बोलते. आणि आता ना दुपारची वेळ होते, आमचं जेवण वगैरे करून झालं होतं आणि दुपारनंतरच राखी वगैरे बांधायची होती. तर ह्या आमच्या मराठी ताईंची मुलगी, तिचं नाव मिट्टी आहे, ती आली होती राखी वगैरे बांधण्यासाठी. बघा किती क्यूट दिसते आणि किती सुंदर दिसत आहे, खूपच छान. आणि आता यांचं चालू झालं राखी बांधायचं वगैरे, त्यांचं छान सेलिब्रेशन चालू आहे. आणि कुणाला ना ही लाईटवाली राखी आणली होती आणि तो सकाळपासून मागं लागला होता की मम्मा कधी यायची, मला राखी कधी बांधायची. आणि आता खूप खुश आहे. चला तर बघूया आता यांचं रक्षाबंधन कसं कसं आहे.
आणि आता ओवाळून वगैरे झालं. चला आता त्या गिफ्ट वगैरे देऊया. आणि छान आता इथं मी तिला ना पर्स वगैरे आणली होती. आणि आता इथं बघा, आमच्या बिल्डिंगमध्ये नवीन दिदी आल्या होत्या ना MPच्या, त्यांची ही मुलगी आहे, तिचं नाव परी होतं. तर ती पण आली आहे रक्षाबंधन सेलिब्रेशनसाठी आपल्या घरी. तर आता छान इथं चाललं आहे टीका वगैरे लावायचं. आणि त्यांच्या इकडे ना थोडी वेगळी पद्धत होती. त्यांच्या इकडे जेव्हा राखी वगैरे बांधतो, टीका वगैरे हात लावतात ना, तेव्हा हातामध्ये नारळ वगैरे घेऊन बसायचं असतं. ती येतानाच नारळ वगैरे घेऊन आली होती. मी म्हटलं आमच्या इकडे तर अशी पद्धत नाही, तर प्रत्येक राज्यात वेगवेगळी पद्धत आहे. आणि नारळ वगैरे आहे ना, तो जोपर्यंत आपण राखी बांधत नाही तोपर्यंत हातामध्येच घ्यायचा. आणि आता कुणालने नमस्कार वगैरे केला. आणि आता इथं अर्णवचा नंबर आला आहे. चला तर आता अर्णवला ती टीका वगैरे करते. आणि चला करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आमचं रक्षाबंधन सेलिब्रेशन वगैरे झालं होतं. अर्णवला कृणाला तिनं राखी वगैरे बांधली. नंतर अर्णवने तिला गिफ्ट दिलं. आणि दोघींना पण ना पर्स आणल्या होत्या, थोड्या वेगवेगळ्या प्रकारच्या होत्या, पण दोघींना मी पर्सच दिल्या. तर दोघींना पण खूपच आवडल्या, एकदम खुश होत्या. तर अशा प्रकारे आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं जम्मू काश्मीरमध्ये. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र. आणि यार, तुम्हाला सेलिब्रेशन कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग बाय बाय.
आणि आता ना संध्याकाळची वेळ होती, 7 वाजले होते. फौजी ड्युटीवरून आले होते. सकाळपासून वाट बघत होतो, पण फौजींना काही टाईमच नव्हता. आणि संध्याकाळी फौजी आले, त्याच्यानंतर ताई वगैरे आल्या होत्या ओवाळायलासाठी. तर मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड करत आहे. तर कसं वाटलं सेलिब्रेशन? Bye bye.